नमस्कार मित्रांनो, तर आज आलो होतो आपण वीर धरणावर खेकडे पकडण्यासाठी मित्रांनो. पण वीर धरणाला जेवढं पाणी सोडलं आहे की त्या नदीमध्ये आपल्याला आज खेकडे मिळणारच नाहीत मित्रांनो. मी आणि माझे दोन मित्र आलो होतो. बरणी पण आणली होती मित्रांनो आपण खेकडे पकडायला, पण खेकडे काय मिळाले नाहीत मित्रांनो. मग आम्ही वीर डॅमवर थोडं फिरलो. बघा मित्रांनो, खूप सारं नदीत पाणी सोडलेलं आहे धरणाचं. तर इथं काही मच्छीमार बांधव बस बसलेत मासे पकडण्यासाठी, त्यांना भरपूर मासे भेटलेत. आणि इथं मित्रांनो चिलापीचा रेट आहे शंभर रुपये किलो, जिवंत चिलापी मित्रांनो. बाहेर जर घ्यायला गेला तुम्ही तर जिवंत पण भेटत नाही आणि रेट पण जास्त असतो. पण हे बांधव फक्त इथं शंभर रुपये किलोने मच्छी विकतात मित्रांनो. त्यांनाच एक मोठा दीड किलोचा चिलापी भेटला होता मित्रांनो. तो मी व्हिडिओमध्ये तुम्हाला कंटिन्यू पुढे दाखवतो त्यांनी कटिंग कसा केला ते. तर चला मित्रांनो, जेवण या.
हे बघा मित्रांनो, दीड किलोची चिलापी आहे ती आता कटिंगमध्ये दाखवतो तुम्हाला पुढे कशी कटिंग करतात ते.
आता यांना दिली शंभरनं.
तिथं तोडून घ्या की पुण्यात. हे किती भरलं सगळं?
सगळं का काय भरेल ते भरेल.
काय भरलं सांग की अंदाज? नाही नाही एवढं आहे एक तीन किलोच्या वर असेल.
नाही नाही एवढं नाही, तीन
आठ किलो आणि चार किलो आणि मच्छी
चार किलो
पाच किलो मला बाबा पुढे. हा अच्छी लिहा म्हणे बोल.
साडेतीन पावणे चार किलो बरोबर, साडेतीन पावणे चार.
हॅलो. हा
आपली इथले मासे ते
हे चांगला आणलंय बघा.
चिलापीच आहे.
ए तीनशे रुपये देऊ का तुझं?
तीनशे
चार किलो येतो माझं, पण दे जाऊ दे.
काय असेल तुझं बाय?
सांगू का?
अरे कुठं
नियमान तसं तुला काय
इकडे गेलो होतो.
सांगू का? गेला ते ओके.
चार किलो तर द्या मला.
देतोय ना तीनशे, जाऊ दे.
नाही हो.
ती किती दीडच भरली ना?
हो.
आम्हाला द्या दहा किलो मासे, दहा किलो
नंबर देऊन दे नंबर.
गणपती.
अरे गणपती येणारे आजच घाला होता लगेच त्याच्या.
उठायच्या आधीच चाललंय का तुमचं?
दहा दिवस राव. मासे कधी भेटेल खायला, पण वर्षात
बाहेर पडायला लागलाय.
सकाळी आलो, जरा साफसफाई केली, लय गावात वाढलं होतं.
आपलं करायला नाही.
घेतली की. आता खायचं नाही आपल्याला. आता दहा बारा श्रावण संपला, आता गणपती बाप्पा.
आता तसंच की डायरेक्ट.
हा. आता सगळ्यात बघू मग.
बिरवाला आहे, बिरवाला फरकुडा.
फरकुट आहे का? हा, अख्खाच फरकुट.
दुसऱ्या दिवशी जास्त गट होत नाही.
आता तिथे जेवाय जायचो आपण.
मग काय?
जेवायला चालत चालत काय नाही वाटत.
हो.
चालत.
चालत.
बिनचपलीचं.
तेव्हा काय गाड्या गाडी सोय नव्हती. सायकल तेव्हा तरी ज्याच्याकडे सायकल असेल तिला मोठा.
नाही मोठा माणूस.
आणि ते येजडी राजदूत बुलेट असलं तर मग ते लय कुठं
मग काय सभापती.
सभापती.
मी कशाला बघितले मग अशी आत्ता बघितलं, म्हटलं आपलंच माणूस आहे, म्हटलं लांबचं नाही म्हटलं.
त्यावेळेस कसं होते का, राजदूत गाडी,
हम्म. मग
बुलेट, एस डी.
किती का झालं ते?
दीड किलो.
बहुत
किती भरला? दीड किलो.
हो.
आणि बाबा चार चार आणली ते.
पित्त पित्त काढ. केवढं मोठं पित्त आहे. चाकून वर वड गेले. हे थांबलं असतं अजून तर भूम्या त्याला गबाळ किती गेलं असतं.
लय गेलं.
हम्म.
हे दिलंय का?
नाही, द्यायचंय.
द्यायचे.
माझे टेन्शन नाही.
नाही घेतलं.
एकदा गावाला आलो ना, दोन दोन किलो खावा, काय खायचं आणि त्याला मासे नेमके सापडतात तरी माहिती.
नाही रे भाऊ, हे सगळं
बाजून टाकते.
वाम, त्याला वाम सापडते.
तर मासे कधी सापडते त्याला नाही माहिती आहे का? गणपती बाप्पाच्या वेळेस.
काय, एक नंबर डोकं.
श्रावणमध्ये दहा दहा किलो.
आणि त्यावेळी आपला नेमका उपवास राहतो.
आणि ते हाणतं ते.
ते झालं. त्यात नको पुढे.
अरे पार्टी आहे बुवा. अरे मगाशी आवाज येतो तर गडी म्हणलं जाम झोपले आता झोपले.
ए, माझं काय का?
अरे आता भरती आहे भाऊ. हा, भरती आहे. गाडीच्या पुढे पळायला पाहिजे. बघू कसं भरती होते.
बरं आहे ना बाळा? पंधरा पंधरा हजार भरणार.
हा, आता आहे चान्स आहे. उतर की मग लागा तुम्ही.
मग उतरणार मी जेव्हा इथं पळायला लागलो तर ह्यांना ऐकणार नाही.
खरंय.
अजून आपलं काही नाही.
खरंय.
म्हणजे दोन दोन कर.
मग दोन दोन पीस करा की.
नाही नाही, हे आमच्या साहेबांना.
हे असते तर एवढा आजारी पडतो नसतं, असलं कसं काय काम करत बसलं असतं.
आता येते की सोमवारी.
मी निघून गेल्यापासून
सोमवारी. आता आज आहे ना, उद्या मस्तपैकी मुक्काम आहे, दुपारची सकाळी लवकर उठून येतो खाली.
असं दोन करा की.
दोन करायची का?
हा.
अरे ऐसा अच्छा है ना,
द्या, द्या,
करने के लिए ऐसा ही अच्छा है.
काय पाण्यात.
ये सब भर के लिए घर पे क्या है वो कर.